हॅलो, मी PV Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी तुम्हाला टेलिग्रामवरती अपडेट भेटलेलीच असेल. गट क आणि गट ड या दोन तुमच्या एक्झाम झाल्या होत्या मागच्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी, तर त्याचे रिझल्ट तुमचे डिस्प्ले झालेले आहेत. जी फायनल मेरिट लिस्ट म्हणता येईल किंवा जी मेरिट लिस्ट एकंदरीत टोटल मेरिट लिस्ट म्हणता येईल ती इथं गट क म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप डीची इथं रिलीज केलेली आहे. आता हे फार्मसी ऑफिसरचा आपण थोडक्यामध्ये जी मेरिट लिस्ट आहे ती इथं बघतोय. बाकीचे जे PDF आहेत मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेले आहेत. गट क आणि गट डचे ज्याही पोस्ट आहेत त्या सर्वांचा इथं जे फायनल मेरिट लिस्ट आहे ती लागलेलं आहे. ते PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जातील. तर आपण सध्या फार्मसी ऑफिसर या पोस्टबद्दल इथं डिस्कस करतोय. वर तुम्ही बघू शकता customise score report for the public health department. He DDHS म्हणजे आरोग्य विभागाची एक्झाम होती तुमची फार्मसी ऑफिसरची, जे की गट कच्या अंडर तुमची ही पोस्ट येते. तुम्ही वर बघू शकता, आता तुम्हाला इथं सर नंबर दिला आहे, सेकंड कॉलममध्ये ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिला आहे, रोल नंबर दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, mark after the objection, objection घेतल्यानंतरचे mark आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क तुम्हाला शेवटच्या कॉलममध्ये बघायला भेटतील. टॉपर आहेत जयंत उमाकांत शिंदे, 162 मार्क आहेत ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आणि जेव्हा नॉर्मलायझेशन झालं रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटकडनं तेव्हा त्यांचा स्कोर जवळपास 4 ते 5 मार्कांनी इथं वाढण्यात आला आणि 168 मार्क आहेत. अर्थात जयंत शिंदे हे आरोग्य विभागामधील फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी सिलेक्शन झालेले समजा टॉपर आहेत. सेकंड टॉपर तुम्ही बघू शकता प्रियंका टेले आहेत, जो त्यांना 163 मार्क आहेत. त्याच्यानंतर दीपक गर्जे यांना 163 मार्क. कसे पहिले 3 ते 4 जण जे आहेत ते 163वरती आहेत आणि फर्स्ट टॉपर तुमचा 168 तुम्ही फार्मसी ऑफिसरसाठी इथे बघू शकता. आता सध्या हे एक जनरल मेरिट लिस्ट म्हणता येईल, याच्यामध्ये कुठल्याही कॅटेगरीनुसार तुम्हाला ज्या जागा आहेत त्या बघायला भेटणार नाहीत. थोड्या दिवसांमध्ये कदाचित कॅटेगरीनुसार तुमची मेरिट लिस्ट येऊ शकते किंवा फायनल सिलेक्शन मेरिट लिस्ट येऊ शकते, कारण तुमचे जे फॉर्म तुम्ही फिलअप केले होते हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत हे फॉर्म कन्सिडर केले जात नव्हते. प्रत्येक रिजन वाईज ह्या तुमच्या जागा होत्या. नाशिकला वेगळ्या जागा होत्या, संभाजीनगरला वेगळ्या जागा होत्या, पुणे रिजनला वेगळ्या जागा होत्या. त्याच्यामुळे आता ही एक जनरल मेरिट लिस्ट किंवा जनरल हा रिझल्ट आहे. तुमचं कॅटेगरीनुसार रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटनुसार कदाचित सेकंड रिझल्ट येऊ शकतो किंवा याच्यामध्येच एकंदरीत PDFमध्ये तुम्हाला रिजन वाईजसुद्धा मेरिट लिस्ट बघायला भेटू शकतं. तर तुम्हाला आता फक्त एवढंच याच्यामध्ये शोधायचं आहे की तुमचं नाव शोधायचे, तुमचे मार्क किती शोधायचे आहेत आणि रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंटला जर तुम्हाला माहिती असेल की आपल्या मित्राने अप्लाय केला असेल तर तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊन जाईल की त्या त्या रिजनमध्ये आपल्या मित्रामध्येच किती कोणाला मार्क पडलेले आहेत. पण यावरून तुमच्या लक्षात येणार नाही की, कारण ही एक जनरल मेरिट लिस्ट आहे, एक जनरल हा रिझल्ट आहे सर्व विद्यार्थ्यांनी, कारण आतापर्यंत जेवढेही महाराष्ट्रामध्ये रिजन होते तेवढ्या सर्व रिजनला ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचा एकंदरीत हा पूर्ण रिझल्ट आहे. याच्यावरून तुम्हाला रिस्पेक्टिव्ह विभागाचा रिझल्ट हा समजणार नाही, फक्त तुम्हाला तुमचा रोल नंबर टाकून इथे तुमचे मार्क तुम्हाला बघून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारचा हा पूर्ण रिझल्ट आहे. आणखीन ज्या लोकांना वाटते की मला कट टू कट मार्क आलेले आहेत किंवा थोड्या मार्कावरून माझा रिझल्ट येईल, तर काळजी करण्याचं काम नाही. या लिस्टमध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत की जे already as a pharmacy officer, एक औषध निर्माण अधिकारी म्हणून ऑलरेडी जिल्हा परिषद असेल, तुमचा आरोग्य विभाग असेल, त्याच्यानंतर तुमचं DMERची मागची तुमची याच्या अगोदर जी रिझल्ट लागला होता त्याचे विद्यार्थी असतील किंवा शासकीय सेवेमध्ये बरेच असे लोक रुजू आहेत पण त्यांनी हा फॉर्म भरलेला आहे, तर ते लोक मात्र ही पोस्ट जॉईन करणार नाहीत. जे DMERच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी DMER झालेलं नव्हतं, रिझल्ट आलेला नव्हता, पण तरी त्या लोकांनी ही एक्झाम दिली होती, तर ते लोक DMERची पोस्ट सोडणार नाहीत. आरोग्य विभागाच्या कम्पॅरिझनमध्ये DMERचा पे स्केल म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा त्या चांगल्या पद्धतीच्या आहेत, त्याच्यामुळं DMERचे विद्यार्थी जे जॉईन झालेत तर ते रिझाईन करणार नाहीत. तर तुम्हाला सध्या होप सोडायचे नाही आहेत, तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. जर तुम्हाला चांगले मार्क्स आलेले असतील तर तुमचे जेही डॉक्युमेंट असतील, तुमचे कॅटेगरी सर्टिफिकेट असेल, तुमचं नॉन क्रिमिनल असेल, जेही सर्टिफिकेट तुम्हाला आता रिसेंटली वर्षात लागणार आहे ते सर्व सर्टिफिकेट तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो मी, तुमचा स्कोर काही जरी असेल तरी तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटेशन जे असणार आहे तुमचं ते तुम्हाला त्याच्यामध्ये अप टू डेट राहायचं आहे. कारण बऱ्याच वेळेस DMERमध्ये अशा हलगर्जीपणामुळे बरेच लोकांना डॉक्युमेंटेशनच्या सर्टिफिकेटमुळे बाहेर काढण्यात आलं. तुमचा चांगला स्कोर असूनसुद्धा तुम्हाला या प्रोसेसमधनं वगळण्यात आलं. त्याच्यामुळं मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, आपल्याला रिझल्ट आल्यानंतर रिझल्टवरती जास्त फोकस न करता आपल्याला आपलं डॉक्युमेंटेशन किती क्लिअर आहे ते बघायचं आहे. रिझल्टमध्ये जर तुम्हाला उद्या तुमच्या समोरच्या विद्यार्थ्यांनी जर सोडून दिलेलं असेल आणि जर तुम्हाला ती पोस्ट भेटत असेल तर तुमच्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आता व्यवस्थित स्कोर बघा आणि तुमचं डॉक्युमेंटेशन जे आहे ते आता क्लिअर करा. सगळ्या महत्त्वाच्या तारखा त्याच्यामध्ये चेक करा, एक्सपायरी डेट कधी आहे, कुठलं डॉक्युमेंट कधी एक्सपायर होणार आहे, रिसेंट मला कुठलं डॉक्युमेंट रिन्यू करायचं आहे आणि माझ्याकडे कुठले डॉक्युमेंट आहे, तर सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी अप टू डेट डॉक्युमेंटेशन करून ठेवा. पुन्हा पुन्हा यासाठी सांगतोय कारण बरेच यातले विद्यार्थी माझ्यासुद्धा ओळखीचे आहेत जे आपल्या ग्रुपवरती जॉईन आहेत, ॲज अ फार्मसी ऑफिसर म्हणून ते जॉब सध्या करत आहेत, DMERमध्ये असेल, आरोग्य विभागामध्ये असेल किंवा बाकीच्या जिल्हा परिषदमध्ये असेल, पण त्यांनी ही पोस्ट दिलेली आहे. बरेच याच्यामधले विद्यार्थी माझ्या ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे कॉन्फिडेंटली सांगतोय की बरेच विद्यार्थी ही पोस्ट घेणार नाहीत. एखाद्या मार्काने जर तुमची पोस्ट जात असेल, समोरचा विद्यार्थी तुमचा जर सोडून गेला असेल तर बायलक तुमचं याच्यामध्ये होऊ शकतं. त्याच्यामुळे कुठेही हलगर्जीपणा डॉक्युमेंटमध्ये करू नका, डॉक्युमेंट पूर्ण तुमचे क्लिअर ठेवा. तर अशा प्रकारची ही पूर्ण जनरल मेरिट लिस्ट होती. आता विभागावाईज मेरिट लिस्ट येतील किंवा एकूण पूर्ण PDFमध्ये तुम्हाला विभागावाईज याच्यामध्ये ते कॅटेगरीनुसार सुद्धा PDF second याच्यामध्ये देऊ शकतात. सध्या तुम्हाला ही PDF मी आपल्या टेलिग्राम आयडियल फार्मसी कोचिंग या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत आहे. त्याचबरोबर ग्रुप क, गट क आणि गट डच्या बाकीच्या सुद्धा पोस्टच्या PDF मी तुम्हाला तिथं शेअर करत आहे. ज्याही पोस्टसाठी तुम्ही एक्झाम दिली असेल तर तिथून तुम्ही ह्या PDF check करू शकता, डाउनलोड करू शकता. बाकी पुढची महत्त्वाची अपडेट या रिलेटेड काही आली असेल तर तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलवरती त्याची अपडेट देईल. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला मी त्या टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती देत असतो. पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही मला तिथे जॉईन करू शकता, फॉलो करू शकता. तर आजच्या फक्त एवढंच. भेटूया काय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तो तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.